हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. केंद्र प्रमुख या परीक्षेचं नोटिफिकेशन नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये ही परीक्षा पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि सदरील पंचवीस ऑक्टोबरपासूनचे नवीन केंद्रप्रमुख ॲप्लिकेशन फॉर्मची डेट जी सुरू झालेली होती ती एक्सटेंड करून त्या ठिकाणी एक तारखेपर्यंत वाढवलेली आहे. म्हणजे आपण त्या ठिकाणी नवीन उमेदवारांनी अद्यापपर्यंत फॉर्म भरलेले नसतील तर त्यांनी केंद्रप्रमुख परीक्षा जी शिक्षण विभागाअंतर्गत विभागीय मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षांमध्ये सरळ सेवा चाचणीद्वारे घेण्यात येणार होती ती यामध्ये आपण सर्वांनी केंद्रप्रमुख असेल किंवा शिक्षक पात्रता परीक्षा असेल या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आपण त्यांना म्हणू शकतो शिक्षण विभागातील, त्या देत असताना जे कंटेंट आहेत त्या कंटेंटवरती आपण आपल्या लेक्चर सिरीज सुरू केलेल्या आहेत. काही अपलोडेड आहेत, काहीवरती काम चालू आहे आणि त्यामध्ये जे आपले मेंबर्स आहेत या सर्वांना त्या ठिकाणी त्याची पी डी एफ देखील आपण लवकरात लवकर कम्युनिटी टॅबवरती ओपन करून देणार आहोत. यामध्ये अधूनमधून प्रश्नांचा सराव देखील आपण त्यामध्ये सुरू करणार आहोत. आपण बसलेल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी आपण त्या क्वेश्चन्सचं उत्तरसुद्धा त्या ठिकाणी कम्युनिटी टॅबमध्ये देऊ शकता. पण हे सर्व मेंबर्स जे जॉईन झालेले आहेत त्यांनाच या ठिकाणी त्याचा लाभ घेता येणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यानंतर आपल्या चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल त्याचीसुद्धा लिंक आहे आणि ज्यांना जॉईन करायचं आहे त्याचीसुद्धा लिंक त्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्सची लिंक जी असते ही व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल आणि जे तुम्हाला लेक्चर्स हवे आहेत त्याच्या प्लेलिस्टसुद्धा त्या ठिकाणी मराठी ग्रामरपासून ते जनरल नॉलेजपर्यंत किंवा आशयज्ञान, विषयज्ञान, माहिती संप्रेषण असेल किंवा माहिती तंत्रज्ञान असेल या सर्व कंटेंटवरती म्हणजेच पेपर दोनमधील आणि पेपर एकमधील सुद्धा लेक्चर्स त्या ठिकाणी ऑलरेडी अपलोडेड आहेत. आणि एक्झाम लांबल्यामुळे आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सराव क्वेश्चन्सची सिरीज ही सुरू करणार आहोत. त्यामध्ये अधिकाधिक प्रश्नांचा सराव आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर या आजच्या लेक्चर्समध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा आणि केंद्रप्रमुख यामध्ये आशयज्ञान किंवा त्यामध्ये अभियोग्यता किंवा त्यामधील बालमानसशास्त्र किंवा बालविकास व वाढ यावरती आधारित जे अध्यापनाचे शास्त्र असतं, म्हणजेच अध्यापनाचे शास्त्र समजण्यासाठी सर्वात अगोदर अध्यापनाचे मानसशास्त्र आपण लक्षात घ्यायचं आहे आणि या अध्यापनाच्या मानसशास्त्रावर दर्जेदार प्रश्न हे वारंवार वारंवार विचारलेली आहेत आणि तेच प्रश्न परीक्षेत येऊ शकतात अशा स्वरूपाचा हा कंटेंट आहे. ठीक आहे, तर या बालमानसशास्त्र असेल किंवा अध्यापनाचे शास्त्र असेल याला शिक्षक पात्रता परीक्षांमध्ये तीस प्रश्न तीस प्रश्न आहेत, त्यामुळे हा लार्जर टॉपिक आहे यामध्ये. आणि अभियोग्यता, कल, आवड चाचणी या संबंधित जे काही क्वेश्चन्स आपल्याला केंद्रप्रमुख या परीक्षेमध्ये विचारले जातील त्यामध्ये मात्र हे कंटेंट जो आहे तो पेपर फर्स्टमध्ये राहणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी या टॉपिकमध्ये आपण अध्यापनाचे मानसशास्त्र यामध्ये संबंधित वर्तन अभ्यासाच्या काही पद्धतींवरती क्वेश्चन्स आहेत, मानसशास्त्रीय सिद्धांतांवरती काही प्रश्न आहेत आणि यामध्ये संबंधित अध्यापनाच्या मानसशास्त्रांवरती हमखास विचारले जाणारे वारंवार प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, जुने असतील त्यांनी शेअर करायचं आहे आणि जे या ठिकाणी पाहत आहेत त्यांनी मेंबरशिप इतरांनासुद्धा जॉईन करण्यासाठी आपण सांगावयाचे आहे. ठीक आहे, तर आपण नेहमीप्रमाणे आपल्याला शेवटी एक क्वेश्चन्स देणार आहोत. त्या क्वेश्चन्सचा आन्सर बरोबर आलं की त्या ठिकाणी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या मेंबर्सचं त्या ठिकाणी आपण कॉंग्रॅट्स करणार आहोत. ठीक आहे, तर आपण लास्ट क्वेश्चनचा आन्सरची आन्सरची आतुरतेने आम्ही वाट पाहणार आहोत. त्यासाठी हे जे क्वालिटी क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये आपण नोट डाऊनसुद्धा करून घ्या. पी डी एफ आल्यावर आपण पी डी एफ पाहताना सुद्धा त्यामधील मुद्दे आपल्याला लवकरात लवकर लगेच लक्षात येतील आणि पेपरला जायच्या अगोदर तुम्ही त्या गोष्टी जरी पाहिल्या तरी तुम्हाला यामध्ये आपण जे डिस्कस केलेला कंटेंट आहे तो तुम्हाला लवकरात लवकर लक्षातसुद्धा येऊन जाईल. ठीक आहे, तर आपण खूप वेळ आता या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. या ठिकाणी अध्यापनाच्या मानसशास्त्राला सुरुवात करत असताना त्यामध्ये स्वरूप आणि चर्चा यावरती एक क्वालिटी क्वेश्चन्स आपण सुरू करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्राची गरज का आवश्यक आहे यासाठी योग्य विधान निवडायचं आहे. मानवी जीवनाचा विकास साधण्यासाठी, अध्ययन अध्यापनाच्या शास्त्रशुद्ध अभ्यासासाठी आणि शिक्षण अधिकाधिक सोयीस्कर व्हावे म्हणून मानसशास्त्राची गरज ही आवश्यक आहे. वरील सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. पुढे दुसरा प्रश्न आहे, aristotal या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे? हा प्रश्न वारंवार परीक्षेत विचारलेला देखील आहे आणि या क्वेश्चन्समधूनच आपल्याला इतर क्वेश्चन्ससुद्धा तयार होणार आहेत. ते या ठिकाणी आपण नोट डाऊन करून घ्यायचे आहेत किंवा स्क्रीनवर दिसणारा जो आपल्याला मजकूर आहे त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपण काढून त्यानंतर आपण राईट डाऊन करून घेऊ शकता. यामध्ये da anima नावाचा aristotal यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. The Republic हा जो ग्रंथ आहे हा प्लेटो यांचा आहे आणि the interpretation of dreams यांचा सिगमंड फ्राईड यांचा हा ग्रंथ आहे.
आणि प्रिन्सिपल ऑफ सायकोलॉजी या हा विल्यम जेम्स यांचा ग्रंथ आहे. ठीक आहे, तर मानसशास्त्राचा जनक म्हणून aristotal यांना ओळखलं जातं, ग्रीक तत्ववेत्ता आहेत हे. आणि मानसशास्त्र म्हणजे काय आहे यांच्या मते, तर त्यांनी सांगितलेलं आहे की हे एक आत्म्याचे शास्त्र आहे असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे आता तिसरा प्रश्न आहे, योग्य विधान निवडायचं आहे, त्यामध्ये प्रश्न पर्याय दिलेले आहेत. बघा, प्लेटो या शास्त्रज्ञाने रिपब्लिक या ग्रंथामध्ये व्यक्तिभिन्नतेसंबंधीचे विचार मांडलेले आहेत. प्लुटो व aristotal हे ग्रीक तत्ववेत्ते आहेत. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र मॅकडुगल यांनी व्याख्या केलेली आहे. आणि यातील योग्य विधान बघायचं म्हटलं तर वरील सर्व विधानं ही योग्य आहेत. मानसशास्त्राची जी व्याख्या आहे किंवा संबंधित काही जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये प्लेटो असेल, aristotal असेल, हे ग्रीक तत्ववेत्ते आहेत. रिपब्लिक ग्रंथामध्ये व्यक्तिभिन्नतेसंबंधित विचार त्या ठिकाणी मांडलेली आहेत. आणि सायन्स ऑफ माइंड नावाचं सुद्धा कन्सेप्ट म्हणजेच मनाचा अभ्यास करणारं शास्त्र ते मानसशास्त्र, म्हणजे मॅकडुगलचं म आणि मनाचा अभ्यास करणारे शास्त्र असं त्या ठिकाणी व्याख्या सांगितलेली आहे, म्हणून आपण ते लक्षात घेऊ शकतो. पुढचा क्वेश्चन या ठिकाणी पाहूया. मानसशास्त्रात प्रायोगिक पद्धतीचा प्रारंभ कोणी सुरू केलेला आहे? प्रायोगिक पद्धतीचा सुरुवात म्हटलं तर विल्यम वुंट यांचा त्या ठिकाणी आपल्याला नाव घ्यावं लागेल. मॅकडुगल यांनी मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे असं मॅकडुगल्स यांनी सांगितलेलं आहे. सिगमंड फ्रायड यांनी बोधात्मक व अबोधात्मक संकल्पनेवरती भर देऊन मानसशास्त्राचा अभ्यास पुढे केलेला आहे. वॅटसन यांनी व वॅटसनचं व आणि वर्तनाचं व अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. वर्तनशास्त्र म्हटलं की वॅटसन यांनी मानसशास्त्राला वर्तनशास्त्र असं म्हटलेलं आहे, वर्तनाचे शास्त्र असं म्हटलेलं आहे. मग यामध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा जी आहे ही अठराशे एकोणऐंशीमध्ये काढण्यात आलेली आहे. ती जर्मनी या ठिकाणी काढण्यात आलेली होती आणि या ठिकाणी बोधावस्थेचे शास्त्र मानसशास्त्र हे बनलेले होते. त्यामुळं एक प्रायोगिक पद्धतीचा जन्म विल्यम वुंट यांनी त्या ठिकाणी केलेला होता. पुढचा क्वेश्चन आपण बघूया. बी एस ओ आर हे सूत्र कोणी मांडलेले आहे? तर हे सूत्र जे आहे हे वुडवर्थ यांनी मांडलेले आहे. आता बी एस ओ आर हे काय आहे? तर बी म्हणजे बिहेवियर आहे, त्यालाच आपण वर्तन असे म्हणतो. एस म्हणजे स्टिम्युलस आहे, त्याला आपण उद्दीपक म्हणतो. ऑर्गॅनिझम, ओ म्हणजे ऑर्गॅनिझम म्हणजे जीव आहे आणि आर म्हणजे रिस्पॉन्स, त्यालाच आपण प्रतिक्रिया असं म्हणतो. यामध्ये बघा, शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी किंवा शैक्षणिक समस्यांचा उलगडा करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र असा अर्थ त्या ठिकाणी पावर्स व गुत्थी या शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे.
यामध्ये बी एस ओ आर हे सूत्र जर कोणी मांडलेलं असेल तर वुडवर्थ हे यांनी मांडलेलं आहे. परीक्षेमध्ये प्रश्नसुद्धा विचारण्यात आलेला आहे हा. पुढचा प्रश्न बघूया. शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्य हे खालीलपैकी कोणते नाही? ओके, खालीलपैकी कोणते नाही असा क्वेश्चन घेतलेला आहे. परीक्षेत सुद्धा असा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. पूर्ण प्रश्न आपण त्या ठिकाणी वाचायचा आहे. पुढे बघा, शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. शिक्षण ही मानसिक प्रक्रिया आहे. शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे आणि शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया नाही. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येण्यासाठी क्वेश्चनमध्ये लगेच आन्सर तुम्हाला माहीत होऊनच जाईल, कारण या ठिकाणी एक होकारार्थी आणि एक नकारार्थी वाक्य या ठिकाणी दिसलेलं आहे. ऑप्शन चार या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. शिक्षण प्रक्रिया जी आहे ही सामाजिक आहे, सर्वांगीण विकास करणारी आहे, पुन्हा अपेक्षित वर्तन बदल घडवून आणणारी आहे आणि तसेच ती त्रिकेंद्रात्मक सुद्धा आहे. म्हणजेच या ठिकाणी शिक्षण प्रक्रियेची वैशिष्ट्य जे आहेत ही मानसशास्त्रीय स्वरूप आणि चर्चेमध्ये आपण त्या ठिकाणी बघत आहोत. पुढे अयोग्य विधान मानसशास्त्राबद्दल ओळखायचं आहे. मानसशास्त्र हे वर्तनाचे शास्त्र आहे, हे सुद्धा विधान योग्य आहे. व्यक्तिवर्तनास योग्य वळण शिक्षणशास्त्र लावते, हे सुद्धा विधान बरोबर आहे. ज्यावेळेस अयोग्य विचारलेलं आहे ना त्यावेळेस योग्य विधानं आपण लक्षात घ्यायची, अयोग्य आपोआप त्या ठिकाणी बाजूला पडेल. वर्तनविषयक प्रेरणा, घटक व वर्तनावर सामान्यपणे नियंत्रण ठेवणारी तत्वे मानसशास्त्रात येतात. अशैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी मानसशास्त्राचा उपयोग करतात. अशैक्षणिक गोष्टी असतील तर मानसशास्त्र कशाला त्या ठिकाणी वापरणार आहोत आपण, कारण शिक्षण म्हटलं की विद्यार्थी शिक्षक आलं, आंतरक्रिया आली आणि या सगळ्या गोष्टी येत असताना त्या ठिकाणी मनाचा, बुद्धीचा जोड त्या ठिकाणी घालावे लागत असते. त्यामुळे शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी मानसशास्त्राची गरज त्या ठिकाणी एक प्रकारे लागते. ठीक आहे, म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र असेल किंवा मानसशास्त्र अध्यापनाच्या शास्त्रामध्ये खास करून आपण जे बघतोय हे महत्त्वाचं आहे. पुढचा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत. शिक्षकाला मानसशास्त्राच्या अध्ययनाची गरज का आवश्यक आहे याचे योग्य विधान आपण निवडायचे आहे. पर्याय दिलेली आहेत. शिक्षणाचे ध्येय निश्चित करण्यासाठी, वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी, परिसरातून संपन्न अनुभव मिळविण्यासाठी आणि परिसरातील अनुभव मिळविण्यासाठी मार्ग मार्गदर्शन म्हणून मानसशास्त्र अभ्यासाची गरज आहे. आता या ठिकाणी बघा, शिक्षकाला मानसशास्त्राच्या अध्ययनाची गरज का आवश्यक आहे, तर शिक्षकाला परिसरातील अनुभव मिळवून मार्गदर्शन म्हणून मानसशास्त्र हे शिक्षकाला नाही तर विद्यार्थ्याला आवश्यक असतं. हे या ठिकाणी बारीक थोडासा डीपली क्वेश्चन आपण या ठिकाणी विचारात घेतलेला आहे. हे I hope तुमच्या लक्षात आलंच असेल. वरील पर्याय जे आहेत हे ऑलरेडी त्याची उत्तरं आहेतच. ओके, आता वर्तन अभ्यास पद्धतीच्या वर्गीकरणात शास्त्रीय व अशास्त्रीय पद्धतीत अनुक्रमे योग्य असणाऱ्या अभ्यास पद्धती निवडा. आता वर्तन अभ्यासाच्या ज्या काही पद्धती आहेत या वर्तन अभ्यासाच्या विविध पद्धती आहेत, त्यामध्ये अनुक्रमे पहिली शास्त्रीय आणि दुसरी अशास्त्रीय पद्धत आपल्याला पर्यायामधून निवडायची आहे. थोडासा हा प्रश्न जो आहे हे एक्झाम ओरिएंटेड आपण या ठिकाणी बनवलेला आहे, त्यामुळं प्रत्येक प्रश्नाचं स्वरूप आपल्यासमोर यावं या हेतूने हे क्वेश्चन्स त्या ठिकाणी तयार केलेली आहेत. ओके, पुढे बघा, त्यामध्ये वर्तन अभ्यासाच्या ज्या पद्धती आहेत त्या वर्गीकरणामध्ये शास्त्रीय आणि अशास्त्रीय असे दोन भाग पाडलेले आहेत. आता शास्त्रीय अशास्त्रीयमध्ये शास्त्रीयमध्ये जर विचार केला आपण तर त्या शास्त्रीय याच्यामध्ये प्रायोगिक असेल, सर्वेक्षण असेल, पुढे नंतर मनोविश्लेषण असेल, या सर्व गोष्टी या शास्त्रीय अभ्यास पद्धतीत येतात. तसंच जीवन वृत्तांत पद्धतसुद्धा ही शास्त्रीय अभ्यास पद्धतीमध्ये येते. मी पुन्हा एकदा शास्त्रीय पद्धती सांगतो तुम्हाला. त्या जीवन वृत्तांत असेल, सर्वेक्षण असेल, मनोविश्लेषण असेल, प्रायोगिक असेल, ठीक आहे, हे सर्व शास्त्रीय पद्धती आहेत. आणि अशास्त्रीय पद्धती म्हटलं की त्यामध्ये आत्मनिरीक्षण पद्धती येते आणि आत्मनिरीक्षण तसेच दंतकथा या अशास्त्रीय पद्धती आहेत. आता आत्मनिरीक्षण म्हटल्यावरती लक्षात घ्या, कोणी कोणी या ठिकाणी कन्फ्यूज होतं आणि बरेचसे मार्क याच क्वेश्चनवर जातात आत्मनिरीक्षण या शब्दावरती. ठीक आहे, तर यामध्ये वर्तन अभ्यासाच्या पद्धतीमध्ये शास्त्रीय अशास्त्रीय पद्धती तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात लक्षात आले असतील. पुढचा क्वेश्चन आपण बघूया. पूर्वग्रहाचा परिणाम होण्यासारखी खालीलपैकी कोणती पद्धती आहे? म्हणजे पूर्वग्रहाचा परिणाम होण्यासारखी, त्यामध्ये आत्मनिरीक्षण, बाह्यनिरीक्षण, prayogik padhti आणि सर्वेक्षण पद्धती. तर बघा, सर्वात जास्त इफेक्ट हा पूर्वग्रहाचा आत्मनिरीक्षण या अशास्त्रीय वर्तन अभ्यासाच्या पद्धतीवरती होत असतो. बाकीच्या पद्धतीवरही पूर्वग्रहाचा थोडासा परिणाम होतो, परंतु ॲक्युरसीच्या बाबतीमध्ये किंवा विश्वासार्हतेच्या बाबतीमध्ये त्या गोष्टी थोड्याशा आत्मनिरीक्षणपेक्षा वावग्या आहेत. पुढचा क्वेश्चन आपण बघूया अकरा नंबरचा. आत्मनिरीक्षण पद्धतीचे फायदे खालीलपैकी कोणते नाहीत असा प्रश्न आहे. बिनखर्चाची पद्धती आहे, आत्मदोष कमी करता येतात, भावना व विचार यातील जिवंतपणा अनुभवता येतो, आत्मनिरीक्षण ही पद्धत व्यक्तिगत असून निष्कर्ष विश्वासार्ह असणार नाहीत, अशा पद्धतीची. म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपलं उत्तर आहे. आत्मनिरीक्षण पद्धतीचा हा फायदा नाही आहे. आत्मनिरीक्षण ही पद्धत व्यक्तिगतच आहे, निष्कर्ष विश्वासार्ह त्या ठिकाणी असू शकतीलच असं नाही, त्यामध्ये व्यक्तिनिष्ठता येऊ शकते आणि ही अशास्त्रीय पद्धत आहे. पुन्हा एकदा मी त्या ठिकाणी स्ट्रेस देतोय त्या गोष्टीवरती. पुढे बघा, ट्वेल्व नंबरचा क्वेश्चन आपण या ठिकाणी घेऊया. वस्तुनिष्ठ निरीक्षणात कोणत्या गोष्टीची निरीक्षकास खबरदारी घ्यावी लागते? वस्तुनिष्ठ निरीक्षणाला आपण त्या ठिकाणी बाह्य निरीक्षण असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणतो. जे दिसतंय आपल्याला, जे त्या ठिकाणी आपल्याला बाहेरील गोष्टींवरून किंवा आपण निरीक्षण करून त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी आपल्याला दिसणार आहेत त्या आपण त्या ठिकाणी टिपण त्याचं करणार आहोत. म्हणजे वस्तुनिष्ठ निरीक्षण आपण त्या ठिकाणी करत असतो आणि बाह्य निरीक्षण ही सुद्धा एक प्रकारे अशास्त्रीय पद्धतच आहे असं आपण त्या ठिकाणी थोडंसं म्हणू शकतो. पुढे बघा, यामध्ये <clears throat> योग्य वेळी नोंदी घेणे, निरीक्षण अचूक पद्धतीने करावे लागणे करावे लागते, निष्काळजीपणा, पूर्वग्रह, आवड निवड इत्यादींचा परिणाम होता कामा नये आणि व्यक्तिनिष्ठता बाळगून निरीक्षण करणे. आता म्हणजे यामध्ये बघा, व्यक्तिनिष्ठता बाळगून जर तुम्ही निरीक्षण केलेलं असेल तर वस्तुनिष्ठ निरीक्षण त्या ठिकाणी करता येणार नाही किंवा एखाद्याचा पूर्वग्रह दूषित व्यक् व्यक्तीबद्दल एखाद्या व्यक्तीबद्दल पूर्वग्रह दूषित आहे आणि आपण त्याचं निरीक्षण तो पूर्वग्रह जवळ ठेवूनच करत आहोत, त्यावेळेस आपल्याला त्याचं योग्य निरीक्षण करता येणार नाही, त्यामुळे त्यामध्ये विश्वासार्हता राहणार नाही. क्वेश्चन नंबर फोर या ठिकाणी त्याचा answer sorry question option number four हे त्याचा आन्सर राहील. पुढे खालीलपैकी गुणवैशिष्ट्ये असलेली पद्धती आपण ओळखायची आहे. ठीक आहे, पर्याय दिलेली आहेत, त्या पर्यायावरून वर्तन अभ्यासाची जी पद्धत आहे ती पद्धत आपण त्या ठिकाणी पाहायची आहे. यामध्ये बघा, वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध पद्धती आहे, पूर्वग्रहाला थारा नसतो, विश्वासार्ह व परिणामकारक पद्धती आहे आणि निष्कर्ष पडताळून पाहता येतात. त्यामध्ये पर्याय पहा एक, दोन, तीन आणि चार. निरीक्षण पद्धती, prayogik padhti, सर्वेक्षण पद्धती आणि जीवन वृत्तांत पद्धती. तर यामध्ये वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध पद्धती, पूर्वग्रहाला थारा नसतो, विश्वासार्हता असते, निष्कर्ष पडताळून पुन्हा देखील पाहता येतात आणि ते योग्यच ठरत असतात. हे एका प्रयोगामध्येच होत असतं आणि त्याला prayogik padhti असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. मर्यादा देखील तेवढ्याच आहेत. नियंत्रित परिस्थितीमध्ये नैसर्गिक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत नाही. प्रायोग प्रायोज प्रायोजक व्यक्ती असेल ती तज्ज्ञ असावी लागते, खर्चिक व वेळ वाचविणारी असली पाहिजे आणि गुंतागुंतीची व सहकार्य अपेक्षित यामध्ये असतं. त्यामुळं प्रायोगिक पद्धतीमध्ये या सगळ्या गोष्टींच्या थोडक्यात मर्यादासुद्धा येतात, परंतु निश्चितपणे या ठिकाणी विश्वासार्ह, परिणामकारक आणि निष्कर्ष पडताळून त्या ठिकाणी पाहता येऊ शकतात. क्वेश्चन फोर्टीन आहे, सर्वेक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये कोणती आहेत? गुणात्मक व संख्यात्मक चित्र मिळते, संशोधनासाठी या पद्धतीचा वापर करावा लागतो, समस्येचे विमोचन लवकर करता येते, विश्वसनीय माहिती मिळेलच असे नाही. सर्वेक्षण पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होतात. ऑप्शन चार हे नकारार्थी आहे, त्या ठिकाणी विश्वसनीय माहिती आपल्याला मिळू शकते असं काही नाही आहे. आणि सर्वेक्षण पद्धतीमध्ये एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, सर्वजण त्या ठिकाणी संख्यात्मक आहे असं लक्षात घेतात. सर्वेक्षणामध्ये दोन गोष्टी असतात, एक मुलाखत असते, दुसरं प्रश्नावली असते. मग प्रश्न म्हटलं की त्या ठिकाणी प्रश्नांची संख्या आली, मुलाखत घेताना सुद्धा त्या ठिकाणी प्रश्नांची संख्या आली, त्यामुळे संख्यात्मक चित्र मिळतं असं त्या ठिकाणी बरेच जण ग्राह्य धरतात. तर ते गुणात्मकसुद्धा असतं आणि आदर्श उत्तरं दिली जातीलच असं काही सांगता येत नाही, कारण काय एखादा व्यक्ती त्या ठिकाणी आदर्श उत्तरे देण्याचा प्रयत्न मुलाखतीदरम्यान करू शकतो. योग्य ती उत्तरं किंवा जो प्रामाणिकपणा त्यामधून दिसून यायला हवा तो त्या ठिकाणी दिसून येऊ शकत नाही, असा मर्यादेवरचा सुद्धा प्रश्न सर्वेक्षण पद्धतीचा आपल्याला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर शेवटचा क्वेश्चन आहे आणि यानंतर रिव्हिजनसाठी तुम्हाला क्वेश्चन देणार आहे. एखाद्या व्यक्तिसमूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करणारी पद्धत म्हणजे कोणती पद्धत आहे? आता व्यक्तिसमूहाचा सूक्ष्मपणे ज्यावेळेस अभ्यास केला जातो त्यावेळेस ती पद्धत जीवन वृत्तांत पद्धत असते. जीवन वृत्तांत पद्धत कशासाठी वापरली जाते किंवा काय वापरली जाते, यामध्ये एक शब्द सर्वात महत्त्वाचा आहे, तो आहे व्यक्तिसमूहाचा. ओके, अचूकच असेल असं नाही आणि पूर्वगृह दूषित सुद्धा असल्यावरती त्या ठिकाणी व्यक्तिसमूहाचा अभ्यास करण्यासाठी जीवन वृत्तांत पद्धतीमध्ये काही मर्यादा आपल्याला जाणून येतात. ठीक आहे, तर स्वरूप आणि चर्चा या अध्यापनाच्या मानसशास्त्र टॉपिकवरती आपल्याला एक थेरॉटिकल लेक्चर जरी पाहायचं असेल तर त्याची लि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तो यापूर्वीच्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना अतिशय द मार्गदर्शनपर ठरलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता आणि त्यावरती सरावासाठी आपण हे क्वेश्चन्स या ठिकाणी घेतलेले आहेत. हे खूप महत्त्वाचे आहेत. यापैकीच क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकेल. आता तुमच्यासाठी रिव्हिजनसाठी क्वेश्चन आहे, अठराशे एकोणऐंशीमध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा वुंट यांनी कोठे सुरू केली? जपान, जर्मनी, अमेरिका आणि शिकागो. याचं उत्तर त्या ठिकाणी कमेंट करायला विसरायचं नाही आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर शेअर करा आणि जे कोणी एक्झाम ओरिएंटेड त्या ठिकाणी कंटेंट वाईज अभ्यास दर्जेदार पद्धतीने करू इच्छित असतील त्यांनी मेंबरशिप जॉईन करायला नक्कीच विसरू नका. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या अशाच क्वेश्चन सिरीजमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and.